नमस्कार सर्वांना, कशा आहात? शुभ दुपार. तर सोनाताई आल्या इथं. काय म्हणता सोनाताई?
काय नाही आलती, म्हणलं काय चाललंय बघा.
हम्म बऱ्याच दिवसातून दोघींची गाठ पडली या.
हा, लय दिवसात गाठ पडली.
त्या रानात आले की ते येतात इकडं आपल्या, काय चाललंय काय बघायला है ना.
हम्म. म्हणलं कालच येऊन गेलती घरी, पण तुम्ही घरीच नव्हता.
हा काल जरा
म्हणलं चला यांचा बिझनेस कसा चाललाय बघून यावं.
<laughs>
बिझनेस तर काय पापड्या दिलात खायला मला.
तुम्हाला दिलाय ना ड्रीमो मी तळून.
मग काय दिलाय दिलाय.
कशी आहे चव?
चांगली, छान आहे, छान बघा.
हम्म. आता ती मी कधी रात्री तळलं होतं, पण त्यांना म्हणलं चव वगैरे बघा कशी लागते काय.
होय. तुम्ही माग राहिला यंदा, सांडगं नाही काय नाही. हं?
ह्यावेळेस ह्यावेळेस आहे ना जरा चाललंय या, म्हणजे आता सगळ्यांनी चालू केलंय पण मी अजून मागं राहिली या.
कुरवडी करा. होय.
त्याचं कारण लय मोठं या, तुम्हाला सांगेन मी पण.
गेल्या वर्षी तुम्ही आघाडी होता,
हां गेल्या वर्षी होते आघाडीवर, ह्यावेळेस हाय मोठा धप्पा या सगळ्यालाच एकदाच.
यंदा
<laughs> त्याच्यामुळे जरा शांत या, म्हणजे काम सगळं चालू आहे, फक्त
हा मोठा धप्पा द्यायचा. शांत आहे. दमान चालू आहे आपलं.
हां एकदमच आपल्याला सगळं हे करायचं या, त्याच्यासाठी शांत आहे जरा मी.
हं.
आणि व्हिडिओ पण ये नाही तर तसं माझं काम.
करा करा चालू सांडगं ही.
सोनाताईची छान म्हणजे रो दरवेळेस दरवर्षी मला मदत असते चांगली.
हा येत जाऊ, आम्ही बी करू लागा तुम्हाला.
हम्म आणि अजून एक वीस पंचवीस दिवसात लोणच्याचं आपलं चालू होतंय सगळं.
हा लोणचं होतंय.
एकदा लोणचं चालू झालं होतंय मग सगळं व्यवस्थित.
कुरवडी ही लय चालन उलट.
हो सगळं आहे आपल्याकडे, सगळं काही आहे. तुम्हाला कळेल एवढ्या चार पाच दिवसात.
सगळं आहे.
मग म्हणसाल बाई अश्विनी ताई एवढे दिवस गप्प होता, असू द्यात तर.
बरं. अचानक धप्पा.
हां हां असू द्या. आल्या होत्या तर बसलो होतं गप्पा मारीत.
आलती.
त्या मला म्हणल्या की तुम्ही म्हणजे कालच आलत्या त्या माझ्याकडं, पण मी घरी नव्हते, मी जरा गेली होती बाहेर.
हा हो, काल येऊन गेली मी घरी.
तर मग त्या म्हणल्या आत्या मला सांगत होत्या, म्हणल्या आल्या होत्या म्हणून मी ह्यांना फोन लावला. तर म्हणल्या आता शेतात दारी धरत होत्या मकाची.
मका भिजवत होती, म्हणलं चला पाणी चालू आहे मकावर.
हां मग मग म्हणलं तुमची दारी झाल्यावर या. एका साऱ्या पाणी लावून आल्या त्या इथं.
लावून आली इकडं.
किती वेळ जातो सारा?
पंधरा वीस मिनिटं जातो.
हम्म दोन साऱ्या लावून आल्यात बघा.
दोन साऱ्या होय. हा दोन साऱ्या होय. म्हणलं एकदा बसल्या बसत माणूस तसं.
हां हां असं देत तर आल्या होत्या.
तर बसा बसा म्हणतात, मग आपण पळायचं लगेच.
हम्म आणि त्यांना चहा वगैरे करावं तर त्यांना चहाची अजिबात गोडी नाही, म्हणजे ती दुधाचा चहा तर पितच नाही, तर कधीतरी काळा चहा पितात.
छान आहे. हा कोरा ब्लॅक टी.
चहाचं त्यांना ब्लॅक टी लागतो, त्यांना चहाची पण एवढी आवड नाही.
ब्लॅक टी.
मग काय सरबत बिरबत करू का?
नको नको, आता खाली की पापड्या ती.
पापड ती.
हा उन्हाळा काम छान आहे.
बरं कशी आहे चव मग? छान आहे ना, असू द्यात तर.
हं, चांगलं चवीला मस्त आहे.
हां तर हा आहे आपलं नियोजन, तुम्हाला समजेल लवकरच काय आहे कसं आहे ते.
हा करा करा.
चला तर बाय. लाईक करा. काढला एक छोटासा व्हिडिओ, सोनाताई आल्या म्हणून काढला.
हम्म. काढला मी आला म्हणून, मी आली म्हणून आलो.
<laughs>
मी आली म्हणून काढला आहे खेड.
पोरी ही शाळेत गेल्या आणि हे पण गेले तिथं बारामतीत जरा त्यांचं काम आहे तर.
हा. बघा नवीन नवीन केलं ह्यांनी सगळं उन्हाळा काम.
हम्म काय आहे ती?
पापडी.
कसली?
शाबूची.
पालक पापडी.
पालक पापडी.
हो.
होय.
हां, भ- भरपूर प्रकार आहेत त्यात आता.
हा, ही शाबूची ना?
हां, शाबूचे पण दोन प्रकार आहेत. चला, तुम्हाला समजेल, येईल दोन चार दिवसात व्हिडिओ काय काय आहे, कसं कसं आहे ते.
हा ये.
आणि ज्यांनी ज्यांनी गेल्या वर्षी नव्हत्या मी कुरड्या केल्या, त्याच्या गेल्या वर्षी भरपूर केल्या होत्या. सात पोत्याच्या कुरड्या केल्या होत्या. सात.
हो, आपणच केलत की मीच यायची करू लागाय.
<laughs> हो, सोनाताई असायच्या, लोंढे मावशी असायच्या आणि आम्ही तिघीच आपलं चालायचं.
हा.
आत्या असायच्या, हे का नाही.
हा हो.
सांडगं तर एका एका दिवशी दहा दहा किलो घालायचो आम्ही तिघे, आपण घालायचो का नाही?
हो, घालत होतो.
हां, सांडगे असायचे.
दोन दोन पाय दहा दहा किलो म्हणला दोन पायल्या सांडगं होत होतं. एकदा तर मी लय मळलं होतं उरकता उरकाना.
हो, घालायचे. <laughs>
दोन तिघेच करायला दहा किलो मळून गेलती मी.
हम्म.
मी गेली घरी मग.
<laughs> पीठ मळून ठेवलं आणि ह्यांना अचानक फोन आला, पाहुणे आले कोणतरी घरी गेल्या आणि दुसऱ्या मावशी होत्या ती लागले की मग.
यांनी केलं सर. हा. सहा वाजूस तर केलं मग सांडगं यांनी.
<laughs> हा, केलं की, पण ते मळलेलं पीठ ठेवता पण येत नाही, मग त्याला वास पण लागतो ना.
केलं. ठेवता येत नाही.
असं देत आपल्याला करायचं सगळं स्वच्छ व्यवस्थित करायचं आणि टापटीपणा आणि घरगुती सगळं.
हा. उलट. हम्म. हा नाही, स्वच्छता बी लागते तर.
हम्म, लागते की.
चांगलं नीटनेटकं आपलं.
मला आता कसं झालंय, चालू का म्हणजे चालू तिथलं मला वाटायचं होईल लवकर काम, पण आता ते काम आम्ही जरा मागच ठेवले आणि आता दुसरंच जरा चाललंय त्याच्यामुळं.
चल. हा.
हम्म, असू द्यात, बाय.
असू द्या असू द्या करा. टाका हाय डायरेक्ट धप्पा. हा.
धप्पा.
धप्पा आहे.